राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींच अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांच चॅनल म्हणजे ओम साईन वृक्षाचं महत्त्व सांगताना जगतगुरु तुकोप्पा रायांनी सांगितलेलं होतं की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवीती वृक्षाचं महत्त्व आणि त्यांचं त्यांच्यातून होणार निर्माण कार्य याचं महत्त्व जगद्गुरूंनी सांगितलं आज आपण जर बघितलं तर एकोणीसशे एकोणऐंशी साली कलकत्त्याचे प्राध्यापक डॉक्टर तारकदास मोहन यांनी सांगितलेलं होतं की एक वृक्षारोपण जर का आपण केलं तर त्याचं पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये पाच कोटीचं उत्पादन निघतं एवढं मोठं महत्त्व त्या ठिकाणी वृक्षाचं आहे आणि केवळ याचा रुपयाचं मूल्या मूल्यांकन आपल्याला करता ना येणार नाही कारण की वृक्ष हे अनमोल आहे त्यांची प्रवृत्ती ही देण्याची आहे आपली ती घेण्याची असली पाहिजे हा भाव लक्षात घेऊन आज सोना बौद्धेशीय संस्थेचे हे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून आपल्या जामनेरच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सो साधनाताई गिरीश महाजन त्याचप्रमाणे सन्मान्य नगरसेवक आदरणीय श्री जितेंद्र पाटील आणि त्याचप्रमाणे डॉक्टर प्रशांत भोंडे असतील रवींद्र झालटे असतील आतिश झालटे असतील आमचे ज्येष्ठ नेते शिवाजीनारा सोनार असतील त्याचप्रमाणे तमाम भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आता तसं सोना बौद्धीश संस्थेचे हे सर्व पदाधिकारी यांचा एक मानस होता की वृक्षारोपणाच्या माध्यमातून एक समाजाला संदेश दिला जावा की वृक्ष ज्याप्रमाणे आपल्याला झाडे देतात वेली देतात फूल देतात सावली देतात लाकूड देतात औषध देतात जमिनीची धूप थांबवतात त्या ठिक त्या ठिकाणी पर्यावरणाचं संतुलन त्या ठिकाणी राखतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वृक्ष आपल्या संपूर्ण जीवना जीवनामध्ये ऑक्सिजन जो आपला प्राणवायू आहे ते देतात कारण जर आपण डॉक्टर आहेत प्राणवायूची किंमत काय आहे हे आमच्या डॉक्टरांना विचारा कोरोनाच्या कालखंडामध्ये आपण बघितलं ऑक्सिजनची मात्रा त्या ठिकाणी खूप कमी असल्यामुळे अनेक रुग्ण दग दगावले दगा परंतु जे मोफत आपल्याला ऑक्सिजन भेटतं एका सर्वेक्षणानुसार एका झाडाकडून तीस लाखाचा ऑक्सिजन त्या ठिकाणी मिळत असतं एवढं महान कार्य या झाडांचं आहे त्यांची देण्याची वृत्ती आपण घेण्याची वृत्ती ठेवावी थे हा मानस लक्षात घेऊन आमच्या सोनापउद्देश संस्थेचे सर्व पदाधिकारी आमचे काकाश्री असतील आमचे सर्व युवा कार्यकर्ते असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले झाल्यानं हा मानस असाच त्या ठिकाणी राहील आणि याच माध्यमातून समाज कार्य आमचे हे सोनाबौद्श संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि युवा कार्यकर्ते करतील ह्या अपेक्षा करतो आमचे कर्तृत्ववान त्या ठिकाणी आमचे भूतप्रमुख आदरणीय प्रल्हाद भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व युवा कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वात महत्त्वाचे आमच्या या ठिकाणी गुरु आहेत प्रभो गुरुजी आहेत सुधाकर गुरुजी आहेत आमचे येवले सर आहेत गुरुपौर्णिमेचे आपल्या आमचे चौधरी सर आहेत गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आ तुमच्याच सर्व गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिष्य काम करत राहू हे तुम्हाला त्या ठिकाणी आश्वासन देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र